कागल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. साहेब, आपल्याला दीर्घायुष्य लाभो हीच वाढदिनी शुभेच्छा.
शुभेच्छुक मान्य श्री पृथ्वीराज पाटील, माजी उपसरपंच, मौजे अत्याळ, तालुका गडहिंग्लज.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये कर्तबगार मंत्री म्हणून ज्यांचे ख्याती आहे असे आमचे नेते मुश्रीफ साहेब. ज्या मुश्रीफ साहेबांच्यावर ज्या खात्याची जबाबदारी दिली ती सर्वांगीण लोकांच्या विकासासाठी, हितासाठी साहेबांनी त्याचा पुरेपूर वापर केला आणि खेडोपाडी विकासाची गंगा पोचवण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलं. त्या लोकनेत्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि असंच त्यांनी काम गोरगरीब जनतेचं अहोरात्र करावं असं त्यांना शुभेच्छा देतो.